सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजे की नाही केले पाहिजे? आता काही जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शहाण्णव कुळी क्षत्रिय काही राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोरं आहेत बरं का. तो का बोलतोय?
Inchigad.
N D Patil बोलत होते. एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कुळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डहाळे लागले तुम्हाला. मग तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का तरी? नंदीबैलवाल्याचा ढोलगं गळ्यात अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरी विठ्ठल वासुदेव आला त वासुदेव आला, वासुदेव आला त वासुदेव आला. म्हणलं कधी तुम्ही? म्हणा ना एकदा. अरे तुम्ही कशात येता नक्की? तुम्ही विजयंती अ मधनं येता का ब मधनं येता का क मधनं येता का ड मधनं येता? तुम्ही कधी मेंढपाळीचा व्यवसाय केला? तुम्ही कधी धब्याचा व्यवसाय केला?
व्यवसाय केला विचारा.
आणि ऊसतोडीचं जाऊ द्या. आणि आम्ही मागास झालोय. आणि आम्हाला ऐका की ऐका की गायकवाड साहेबांना आम्हाला मागास ठरवलं होतं. तुम्ही कधी व्यवसाय केला बरं आमचा? बलुते तालुक्याचा व्यवसाय कधी केला? नाही केला. अरे इकडं शहाण्णव कुळी म्हणायचं, इकडं आम्ही क्षत्रियत्व मिरवायचं. आणि एक तो लेखक विश्वास पाटील नावाचा लेखक म्हणला, दाखला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलं. अरे लाज वाटते विश्वास पाटील तुमची. लेखक म्हणून आम्ही तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या जातीवादी मानसिकतेचे असाल असं वाटलं नव्हतं. पानिपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होळकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केलाय. आम्ही आता तुम्हाला ओळखलंय. गावगाड्यातल्या ओबीसीच्या बांधवांना माझं सांगणं आहे, माझ्या धनगर बांधवांना सांगणं आहे, बंजारा बांधवांना सांगणं आहे, वंजारी बांधवांना सांगणं आहे, तेली बांधवांना सांगणं आहे. गाव वाचवायचं का नाही वाचवायचं? ताटातलं वाचवायचं का नाही वाचवायचं? आजपासून बारा सभा आहेत कंटिन्यू, रोज एक सभा, अशा बारा सभा आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सभा आहेत. आम्ही.